व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळे सन्माननीय व्यक्ती, कुडाळ तालुका टू व्हीलर मेकॅनिकल असोसिएशन जिल्हा सिंधुदुर्ग यांचे सगळे अध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदार आणि त्या संघटनेचे सर्व सभासद यांचा मी खूप खूप आभारी आहे की त्यांनी या ठिकाणी येऊन माझा सन्मान केलेला आहे. सन्मान तर यापूर्वी भरपूरच झाले होते, त्यामध्ये मग थोडा आता मी पेन्शन आल्यानंतर थोडा ब्रेक झाला होता, नाहीतर आताप्रमाणे मगाशी सांगितल्याप्रमाणे राष्ट्रपती मेडल, महाराष्ट्र शासनाचं ताम्रपदक, त्याच्यानंतर अशा बऱ्याच ठिकाणी पुणे, मुंबई, आपल्या जिल्ह्यामध्ये पालकमंत्र्यांच्या हस्ते, पण त्याला आता भरपूर टाईम झालेला आहे. आता सन्मान देऊन मला वाटतं हे कुडाळ तालुका असोसिएशनने माझं सेकंड इनिंग पुरस्कारांचं आता हे केलेलं असणार, सेकंड इनिंग ही चालू चालू झालेली असणार. तसं म्हणजे आता जो सन्मान झाला त्याच्यामध्ये मी काय असं जास्त काही मोठं असं काम नाही केलेलं, फक्त जी माझी ड्युटी होती तीच मी केलेली होती. बाकी त्याच्यात असं का ना, आता आर्मीमध्ये भरती जायचं म्हणजे थोडे गोळी म्हणा किंवा काय म्हणा हे तर करावंच लागणार होतं ते त्याच्यामुळे. आणि आता सांगितल्याप्रमाणे मगाशी कोण सरांनी सांगितलं ऑइल सगळं एकच आहे, पण हेच का वेगळं आहे, तेवढंच हे आहे. म्हणजे सगळे सैनिक तर एकच आहे, एखाद्या त्याच्यातलं काहीतरी जास्त काम करतो किंवा एक वेगळं काम करतो, त्याच्यामुळे तो फेमस होतो, बाकी काही नाही होत त्याच्यावर. 98मध्ये मी 12वी कंप्लीट झाल्यानंतर 98मध्ये मी भरतीसाठी ट्राय केलेलं. बाकी माझं काही दुसरं कुठं इंजिनियर बिंजिनियरचं काही येत नव्हतं. मी फक्त पाहायचं की बाबा भरतीच व्हायचं आहे म्हणून. 12वी कंप्लीट झाल्यानंतर मी डायरेक्ट 98मध्ये भरतीसाठी ट्राय केलं आणि ते एवढं हे होतं की मी दुसऱ्या चान्सातमध्ये भरती झालो याला साताऱ्याला. साताऱ्याला 98मध्ये भरती झालो. त्यानंतर मी 99मध्ये पुरं वर्ष आपलं मराठा लाईट इन्फंट्री बेळगावले जे आहे तिथं मी पूर्ण एक वर्ष ट्रेनिंग केलं. त्यानंतर 2000 साली माझी पोस्टिंग ट्रेनिंग कंप्लीट झाल्यानंतर जी आता आता मराठा रेजिमेंट कशी ती एक रेजिमेंट आहे, त्याचे 25 बटालियन आहे. मग त्यावेळची जी बटालियन होती 11 मराठा लाईट इन्फंट्री, तिला जिला आता तिचं टोपण नाव आहे आक्रमक 11, कारण तिचं ओपनिंग झालं होतं 79मध्ये आणि त्यावेळी त्या 20 वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांनी एवढं मोठे काम केलं होतं, म्हणजे भरपूर त्याचे किस्से ऐकण्यासारखे होते. मग त्यामध्ये मी माझं पोस्टिंग झालं, तर त्यामुळे त्या बटालियनची आधीच कीर्ती ऐकून होतो आणि खूप आनंद वाटला मला की बाबा अशा अशा रेजिमेंटचा आपण एक हिस्सा होत आहोत.
मग तिथनं पोस्टिंग होऊन मी पहिलं फर्स्ट पोस्टिंग माझं होतं याला राजस्थानमध्ये बिकानेर म्हणून एक शहर आहे, ते पीस स्टेशन होतं. मग ते पीस स्टेशनमध्ये त्या बटालियनमध्ये आम्हाला पाठवलं. त्याच्यानंतर ते ॲडव्हान्स ट्रेनिंग असतं पुढचं, ते तिथं झालं. त्याच्यानंतर बटालियन ती तिथं एक वर्ष राहिली. एक वर्ष राहिल्यानंतर तिथं परत पोस्टिंग झालं. कारण आमच्या इन्फंट्रीमध्ये कसं असतं, इंडिव्हिज्युअल पोस्टिंग नसते. जायचं असलं पोस्टिंग तर पूर्ण बटालियनच उचलावी लागते 810 माणसांची. मग अशा तऱ्हेने त्या बटालियनची पहिली तिथं 3 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यामुळे त्या बटालियनला नंतर पोस्टिंग झाली जम्मू अँड काश्मीरमध्ये पूंछ डिस्ट्रिक्टमध्ये. पूंछ जिल्हा म्हणून आहे, अगदी बघितलं तर बिलकुल लाईन ऑफ कंट्रोलमध्ये आहे, त्याला बॉर्डर म्हणत नाही, लाईन ऑफ कंट्रोल. मग तिथं राहून आमचं हे चालू झालं. ज्यावेळी आम्ही पोस्टिंगमध्ये गेलो, तिथंच हे करायला सुरुवात केली, तेव्हा तो बर्फाचा टाईम होता, नोव्हेंबरचा कालावधी होता. नोव्हेंबर ते जानेवारी तिथं उग्रवाद्यांच्या एवढ्या ॲक्टिव्हिटीज होत नाही, कारण बर्फ भरपूर पडलेला असतो, त्याच्यामुळे तकरीबन तकरीबन रस्ते त्याचे बंद होतात. मग तिथं गेल्यानंतर ही आमची रेग्युलर आपली बॉर्डरवर ड्युटी चालू झाली, त्याच्यात सुट्टी चालू झाली. आणि एक दिवस असा आला ज्याच्यासाठी मी भरती झालो, ती तारीख होती 20 जुलै 2021. 10 वाजता खबर भेटली की बाबा काही माणसे LC cross करून आपल्या सीमेत आलेली आहेत, त्यांना तुम्ही हुडकून काढा, मारा, नाही तर काहीतरी करा, पण इथनं हे करून द्या. मग त्या माणसांना शोधायला त्यावेळी आमची कंपनी होती चार्ली कंपनी. मग आमची कंपनीने 25 माणसं त्यावेळी तयार केली आणि आमचा एक ग्रुपच होता तो 25 माणसांचा. कामच ते होतं, दिवसाचं काही काम नाही, रात्री अंधार पडल्यानंतर बाहेर पडायचं, रात्रभर फिरायचं, सकाळी परत यायचं. कुठनं जायचं कुठनं गेलं कोणाला माहीत नसायचं ते. मग त्याच्यानंतर आम्ही ते एका 25 माणसांचे आम्ही चार ट्रूप्स केले, 4-5 असे ट्रूप्स केले. कारण एका ठिकाणी एकत्र जाणं हे नव्हतं ना, कारण 25 माणसं एकदम टार्गेट होणार होतो. मग त्यानंतर आम्ही त्यांची शोधाशोध चालू केली. तकरीबन 12-1 वाजला, रात्री तर भरपूर काळोख होता आणि पूर्ण असं जंगल, पुरं पहाडी, त्याच्यात ती ह्याची झाडं वगैरे, त्याच्यात काही काही दिसत नव्हतं. आणि एका ठिकाणी मी ज्या 5-6 माणसात होतो त्यात आता आम्ही अशी एक पहाडी चढत होतो. चढता चढता जरा भरपूर थकलो, कारण 2-2.5 तास तर हेच करत होतो आम्ही. मग एका ठिकाणी बसलो. बसलो म्हणजे नॉर्मल असं म्हटलं जरा आराम करूया, तेवढ्यातच ती माणसं नजर पडली. बघितली तर नाहीच म्हटलं तर 25 ते 30 मिलिटंट पूर्ण पाठीवर असं मोठे मोठे बोजा घेऊन, हातात वेगवेगळ्या प्रकारची वेपन घेऊन आपले खाली उतरत होते. म्हणजे त्यांना तिथनं गुलमर्गकडनं श्रीनगरला जायचं होतं आणि रस्त्यात आम्ही हे होतो. पण त्यांना काय आम्ही छेडछाड नाही केली, कारण त्यांना आम्हाला माहीत पडलं की ते 30 ते 35 जण आहेत आणि आम्ही फक्त 5च आहोत. बाकी टोळी होती पण ती बाजूला होती. तर मग आमचा एक सिनियर होता, त्याने आम्हाला सांगितलं की बाबा आपण आता फायर करूया नको, ह्यांना जरा खाली नाला होता त्या नाल्यात उतरू दे, नाल्यात उतरल्यानंतर आम्ही वरनं फायर करूया आणि बाकीच्यांना घेरायला सांगूया. सेम काम तेच केलं, जसं नाल्यात उतरलं तसं त्यांनी आम्ही वरनं फायर घालायला सुरुवात केली. पण फायर वगैरे काय तिथं एवढा असर होत नव्हता, कारण त्या भागाची बनावटच अशी होती, नाल्यात पुरे मोठे मोठे दगड हे ते सगळं पडलेले होते. मग तरी पण रात्रभर ते चालूच होतं, 2 वाजे 2-3 वाजेपर्यंत चालूच होतं. इकडे फायर चालू झाली, बाजूला तर पाकिस्तानची पोस्ट होतं, त्यांनी त्यांना आर्टली सप्लाय सपोर्ट द्यायला सुरू केली, मोठे मोठे गोळे वगैरे इकडे टाकायला सुरुवात केली. मग आम्हाला पण काय जागेवरचे हल्लायलाच भेटेना, तरी पण आम्ही लढाई ती चालूच ठेवली. थोड्या वेळाने हे झालं आणि असं आम्ही इथे पाचही असे बसून फायर तिकडे करत होतो. मला थोडंसं हे वाटलं की ह्या बाजूने कोणतरी येतंय म्हणून, कारण त्यांना एवढा अंदाज नाही आला की इथं ही माणसं असतील, कारण एक तासापूर्वी त्याच वाट्याने ते खाली उतरलेले होते आणि आम्ही पहिली जागा सोडून तिथे आलेलो होतो. आलं तर बघितलं तर तिथं बघितलं तर म्हटलं हे तर काय आपली माणसं नाही होत, कारण आपली माणसं तिकडे खाली होती, 2-3 ट्रुप्स होते ते. त्याच्यानंतर त्याला विचारलं, आमच्या बाजूला होता तो, असाच त्याने आवाज दिला कोण आहे, आणि तेवढ्यात मोठं काय झालं की जो एक RL म्हणून बॉम्ब असतो, रॉकेट लॉन्चर, त्याचा इल बॉम्ब असतो, त्याने ते खालनं फायर केलं. तर त्या इल बॉम्बची खासियत अशी असते की तुम्हाला अर्धा तास पूर्ण उजाला भेटतो, त्याचा माणूस ओळखू शकता. आणि तेवढ्यातच माणूस हे केलं. मग मी आपलं माझ्या तर अशा बाजूलाच एकदम समोर आलेले होते, आलेले मी बघितलं तर हा म्हटलं हे मिलिटन्सी बनते, पूर्ण अफगाणिस्तानचे पठाण होते. ते फायर करत करत उठून आड घ्यायला म्हणून मी बाजूला जात होतो, फायर करतच फायर चालूच होती माझी, तीच फायर त्याला लागली. माझं नशीब त्यावेळी एवढं चांगलं होतं की त्याच्या जे पाठीवर जे हे ठेवलेलं होतं, बॅग होत्या, ज्याला त्यांच्या भाषेत रुपसूप म्हणतात, मोठी असते ती, त्याच्यामध्ये स्फोटकं भरलेली होती, त्याचा स्फोट झाला आणि त्याच्याबरोबर आणखी दोघे होते, त्याचं तर ते तिथंच हे झालं आणि त्याच्याबरोबर दोघे होते, त्याने काय केलं, त्या दोघांनी खाली पडता पडता, ते पण कॅज्युअलिटी झालेलेच होते, त्याने खाली पडता पडता फायर केली, तेच फायर दोन्ही पायाला आणि एका हाताला येऊन लागली माझ्या.
मला तर काय माहीतच नाही त्याची फायर काय झाली, कसं काय झालं. मी म्हटलं मी आपलं तिथंच बसलो, बाकीचे होते ते साईडला निघून गेले. मी म्हटलं 5 मिनटं तर काय कळलंच नाही, ते तिथेच समोरच पडलेले, मी इथं पडलेला. 5 मिनटानंतर मी विचार केला की बाबा चला इथनं आता उठून बाजूला जायला पाहिजे. उठायला गेलो तर काय उठायला जमत नव्हतं, कारण पूर्ण पाय हे झालेला होता. मी म्हटलं कदाचित काहीतरी आपलं याने थंडी वगैरे पाय अकडला बिकडला असेल, तर म्हटलं बघूया म्हणून पायाला हाताने पाय हे करायला गेलो तर पायात त्या काय राहिलेलंच नव्हतं, पूर्ण पायाचा चेंदामेंदा झालेला होता. मग म्हटलं आता करायचं काय, विचार केला की जोपर्यंत म्हटलं होशमध्ये आहे तोपर्यंतच मी म्हटलं जिवंत आहे. एकदा जर म्हटलं बेहोश झालो तर सकाळपर्यंत तो कोण मला शोधायला येणार नाही. ह्याच्यासाठी म्हटलं होशमध्ये राहणं खूप गरजेचं आहे. म्हणून मग काय केलं, फील्ड ड्रेसिंग असतं तिथं प्रत्येक वेळी बाहेर पडल्यानंतर एक field dressing ready field dressing असतं, ते फील्ड ड्रेसिंग होतं. फील्ड ड्रेसिंग बांधलं, त्याच्यावर डोक्याला एक काळा कपडा बांधलेला असतो, ते बांधलं आणि पूर्ण बांधून गप असा पडून राहिलो. आणि ज्यावेळी जसजसं गोळी लागताना काय होतं, पहिलं तुम्हाला गोळी लागलेली कळत नाही आणि दुखतही नाही, पण जसजसं तुमचं शरीर थंड होत जाणार तसं माझं झालं. 15-20 मिनटं झाल्यानंतर सगळे पूर्वज आठवायला लागले मला, एकदम म्हणजे सहन करायच्या पलीकडेच गेलेलं होतं ते सगळं. मग त्यानंतर मी आवाज दिला सिनियरला माझ्या, मेजर म्हटलं असं असं झालेलं आहे. तोही घाबरला जरा, म्हणाला कुठं लागली? मी म्हटलं घाबरू नका, पायालाच लागलेली आहे, फक्त म्हटलं पायातलं येऊन बूट खोला. मग जे माझ्या बाजूचे 4 जण होते त्याने एकमेकाला आवाज देऊन जवळ गेलं. तिथनं एक घरातनं जाऊन, म्हणजे गुज्जरांची वस्ती होती तिथं. गुज्जरांचं ते कसं असतं, त्यांचं गाव असतो, पण ते बर्फ संपल्यानंतर गावातनं वर पहाडीवर जातात आणि तिथं ते आपले बकरे गाई वगैरे चालवायला ते तिथंच राहतात. मग त्या घरातनं जाऊन एक चादर आणली, त्या चादरीत घातलं मला, कारण माझे पाय तर दोन्ही फ्रॅक्चर होते. चादरीत घालून जिथं आमचा बेस होता तिथं आणलं. तिथं आणून त्या खाटेवर ठेवून नंतर हॉस्पिटलमध्ये, म्हणजे हॉस्पिटलमध्ये येईपर्यंत 7 वाजले. हेलिकॉप्टर उतरायचा चान्स होतं, पण पाकिस्तानचे आर्टिफिशियलिंग चालू असल्यामुळे पाकिस्तान पण काही तिथं हेलिकॉप्टर उतरायचं काही हेच नव्हतं. असं करता करता 6 महिने राहिलो हॉस्पिटलमध्ये. 6 महिन्यात 3 ऑपरेशन जाऊन तरी काही मला तो पाय लागत नव्हता. त्याच्यानंतर परत पुण्यामध्ये येऊन मी 1 वर्षानंतर परत ऑपरेशन केलं. त्यानंतर आता पाय लागतोय, पण तो पूर्ण काय लागत नाही, फक्त पंजावरच चालायला लागतोय, बाकीचं काय पुरं फ्लॅट लागत नाही. आणि हे सर्व घडलं होतं फक्त वयाच्या 20व्या वर्षी. एकच वर्ष सर्व्हिस होती माझी तिथं. त्या 20 वर्षानंतर त्या माझ्या जीवनात हे कुठलं तुमचं खेळ वगैरे काय आहे याच्याशी काहीही संबंध आला नाही, कारण उभं राहायलाच जमत नव्हतं.
तर अशा तऱ्हेने ही गोष्ट घडलेली होती. त्याच्यानंतर एक महाराष्ट्र म्हणजे आमच्या बटालियन होती, त्याने एक त्या त्या याच्यामध्ये काय झालेलं, माणसं तर जास्त भेटली नाही उग्रवादी, माणसं तर त्याच्यामध्ये 6च मेलेली, जी माझ्या हातून 3 मेलेली आणि बाकी असं क्रॉस फायरिंग वगैरे हे करताना 3 मेली. पण जे सामान जे पकडलेलं होतं त्याच्यावरच बटालियनची भरपूर आमच्या हे झालेली होती, कारण त्याच्यात एवढं सामान होतं आणि एवढी हत्यारं होती आणि एवढे रिमोट कंट्रोलचे डेटोनेटर वगैरे होते, एक ट्रक भरून सामान आणलेलं होतं ते. त्याच ह्याच्यावर मग बटालियननं माझं नाव दिलं, सीओने नाव दिलं की ह्याने बाबा चांगलं काम केलेलं आहे, ह्याचं नाव शौर्य पदकाचं आहे. मग ते शौर्य पदकासाठी नाव दिलं. त्याच्यानंतर मला ते शौर्य पदक 2002मध्ये 15 ऑगस्टच्या दिवशी मला राष्ट्रपतीने जाहीर केलं. त्यानंतर परत मग ते हे झाल्यानंतर, तेव्हा तर काय मोबाईल वगैरे काहीच नव्हतं. हे झाल्यानंतर मग महाराष्ट्र शासनला कळवलं. महाराष्ट्र शासनने मग ते त्यांच्याकडनं आपलं ते ताम्रपत्र मला हे केलं. ताम्रपत्र आता ते मला इथंच मला वाटतं जिल्ह्यामध्येच दिलेलं. त्यावेळी मला वाटतं पालकमंत्री घोरपडे साहेब काय कोणतरी होते, त्यांच्या हस्ते दिलेलं 2004मध्ये काय 5 नंतर. अशा तऱ्हेने माझे भरपूर हे झालेले होते, भरपूर सत्कार झाले. म्हणून मगाशी सांगितल्याप्रमाणे मध्ये थोडा ब्रेक झालेला होता. हे आता मला वाटतं तुम्ही आता परत ते सुरू केलेलं आहे, त्यामुळे मी तुमचे खूप धन्यवाद हे करतो. आणि या कुडाळ तालुका मोटर आपलं टू व्हीलर मेकॅनिक असोसिएशनच्या या पूर्ण तुमच्या कार्यक्रमाला मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि ही तुमची जी सेवा आहे ती अशीच चालू राहते, कारण पुरस्कार जरा मला भेटलेला असतो तरी हा पुरस्कार मला भेटला, पण तो सध्याचा त्याचा फायदा तो आता ज्या सीमेवर आहे त्याला होतो, कारण तो सुद्धा लढतोय, कोणाच्या जीवावर लढतो, तुमच्या जीवावर लढतोय. कारण त्याला माहीत आहे मी जर इथं माझं काही वगैरे झालं तरी माझ्या घराचं किंवा माझ्या परिवाराचं रक्षण करणारे आपले शेजारी किंवा असे समाज बांधव वगैरे भरपूर असतात. म्हणजे हा जो आता पुरस्कार दिला त्याच्यामधनं जो आता भरती होणार आहे ते म्हणा किंवा जे भरती जाऊन आता जे सीमेवर ड्युटी देणार आहे त्यांच्यात हाच संदेश मेन जातो. पुरस्कार जरी मला मिळाला तरी संदेश तो त्यांच्यात तोच जातो की बाबा कोणतरी माझ्या मागे, मला काही झालं तरी कोणतरी माझ्या मागे परिवाराला माझ्या सांभाळायला आहे. म्हणून मी या तुमचा खूप खूप आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.